कदाचित ताजमहल सुद्धा लवकर बांधून झाला असेल, पण ही रस्ता काही मंत्री महोदय त्या ठिकाणी लवकर होत नाही. तर याला एक क्रमांक 65 2014 मध्ये मंत्री महोदय याला वर्क ऑर्डर दिली गेली आणि जवळपास आता 2024 उजाडत आहे. खरं तर 2.5 वर्षात हा प्रकल्प पूर्ण करणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं आज 10 वर्ष झाले तरी तो रस्ता काही पूर्ण त्या ठिकाणी होत नाही. कदाचित ताजमहल सुद्धा लवकर बांधून झाला असेल, पण ही रस्ता काही मंत्री महोदय त्या ठिकाणी लवकर होत नाही. तर याला एक टाइम बाउंड त्या ठिकाणी, आणि हा रस्ता न झाल्यामुळं अनेक लोकांचे जीव त्या ठिकाणी जात आहेत. मंत्री महोदय, कालच माझ्या मुलीच्या वर्गात शिकणारा एक मुलगा धाराशिवला जे सर्व्हिस रोडचं काम न झाल्यामुळं रॉंग साईडनं जात असताना एका ट्रकला धडकून त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. त्याचं नाव आहे अर्णब अजय सोनवणे. अतिशय म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे मंत्री महोदय. तर हा रस्ता जो आहे उमरगा सोलापूरचा, हा किती दिवसात पूर्ण होईल? त्याला काही टाइम बाउंड त्या ठिकाणी तुम्ही मर्यादा देणार आहेत का? आणि दुसरं एक टेंभुर्णीमधनं लातूरला येण्याच्या बाबतीत आपण चौपदरीकरणाचा DPR पण मंत्री महोदय आपल्याकडे दिला, आपणही सकारात्मक आहात. गडकरी साहेब, तुमचं प्रचंड नाव आहे, फक्त ह्या उमरगा आणि सोलापूरच्या रस्त्यामुळे तुम्हीही प्रयत्न करताय, करत नाहीत असं नाही. मी जेव्हा जेव्हा तुमच्याकडे आलो त्या त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिलाय, पण ह्याला एक टाइम ठरवून त्या ठिकाणी त्या वेळेत हा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण व्हावा ही एक माझी मागणी आहे. आणि टेंभुर्णीपासनं लातूरपर्यंत जो हे आहे हायवे आहे, त्या चौपदीकरणाचा DPR आपल्याकडे आलाय, त्याला तात्काळ मंजुरी मिळून तोही पूर्ण व्हावा.
टेंभुर्णी से लातूर तक का जो रोड है उसको 4 लेनिंग मंजूर किया है, एक महीने भर में उसका टेंडर लग जाएगा. आप बोल रहे हैं वो सीरियस प्रॉब्लम है, मैं भी उसके कारण काफ़ी लोग तकरार करते हैं. दूसरा जो रास्ता है जो सोलापुर तक आता है, उसमें जो कंपनी थी उसने दिवाला पीटा, वो NCLT में गई, फिर उसके कंपनी के ऊपर CBI और ED ने रेड मारी, अब उसके पैसे सीज कर दिए. अब वो प्रॉब्लम है कि वो रोड पूरा नहीं कर पा रहा, फिर उसमें मैं कोर्ट में गए. अब प्रॉब्लम है कि ये जो मेजोरिटी प्रॉब्लम जो आते हैं रोड में, केवल रोड में लैंड एक्विजिशन का.